Kayda मित्राच्या अपडेट्समध्ये तुमचे स्वागत आहे. बहुतेकदा ट्रॅफिक पोलीस तुमची गाडी उचलून नेत असताना गाडीची चावी काढणे, तू तू मैं करणे, वाद घालणे आणि कधी कधी धक्काबुक्की असे प्रसंग तुम्ही बघितले असतील. पण तुम्हाला माहिती आहे की पोलिसांच्या या अशा <clears throat> unprofessional वागण्यावरती आपण कायदेशीर कारवाई करू शकतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर एक, या सर्व प्रसंगाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करा. दुसरं, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि एक लिखित अर्ज तुमच्या नियरेस्ट जे एस पी ऑफिस असतं त्या कार्यालयात जाऊन ते जमा करा. तुमच्या लिखित कार्यालयात तक्रारीवरती पुढील सात ते आठ दिवसात काय कारवाई झाली यासाठी तुम्ही माहिती अधिकाराचा वापर करू शकता. पण बहुतेक वेळेला सात ते आठ दिवसात तुमची एक सुनावणी होती आणि त्यात तो अधिकारी, कर्मचारी सॉरी, आणि तुम्ही असं.